बातमी बारामतीमधून. बारामतीमधील निरा डावा कालव्याला भगदाड पडलेला आहे. पिंपळी लिमटेक जवळ निरा डावा कालवा या कालव्याला भगदाड पडले, त्यामुळं घरं आणि शेतांमध्ये या कालव्याचं पाणी शिरलंय. अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असे आवाहन तहसीलदार गणेश शिंदे यांनी नागरिकांना केलंय. बारामती तालुक्यातील वाहणाऱ्या निरा डावा कालव्याला पिंपळी लिमटेक या ठिकाणी भगदाड पडले, त्यामुळे या कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर येत आहे आणि हे अनेकांच्या घरात शिरलेलं आहे. सोबतच शेतीचं सुद्धा मोठं नुकसान केलंय. हे दृश्य आपण पाहतोय, अत्यंत वेगानं या कालव्यातून हे पाणी बाहेर पडतंय. त्यातच अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यामुळं पाण्याच्या पातळीत आणखीनच भर पडलेली आहे आणि या कालव्याचं पाणी अनेकांच्या शेतामध्ये, घरामध्ये घुसलंय. अनेकांचं मोठं नुकसान झालंय. त्यानंतर इथल्या प्रशासनाकडून आवाहन केलं गेलंय, कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असं आवाहन केलं गेलंय. मात्र नदीला पूर यावा त्याप्रमाणे या कालव्यातील हे पाणी बाहेर पडलंय, त्यामुळं इथल्या परिसरातील अनेक घरांचं मोठं नुकसान झालंय. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. कालव्याला भगदाड पडलेलं आहे, त्यामुळे या कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडतंय. त्यातच अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यामुळं इथल्या नागरिकांच्या अडचणीमध्ये आणखीनच वाढ झालेली आहे. या कालव्याचं पाणी अनेकांच्या घरात घुसलेलं आहे, घरातील जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालंय, तर शेतामध्ये सुद्धा या कालव्याचं पाणी शिरलेलं आहे, त्यामुळं या कालव्याच्या पाण्यामुळं शेतीचं सुद्धा प्रचंड असं नुकसान झालंय. त्यानंतर इथले तहसीलदार गणेश शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केलंय, कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका असं आवाहन केलं गेलंय. मात्र या परिसरामध्ये जी घरं आहेत, शेती आहे, त्यांचं मोठं नुकसान झालंय. ही जय महाराष्ट्रावरती आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. नदीला पूर यावा त्याप्रमाणे अत्यंत वेगानं या कालव्यातून पाणी हे बाहेर पडतंय. प्रशासनाच्या कामकाजावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. कालव्याला अचानक भगदाड कसं पडलं हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. मात्र भगदाड पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात कालव्यातून पाणी बाहेर पडलंय, त्यामुळे शेतीचं आणि आसपासच्या घरांचं मोठं नुकसान झालंय.